पहिले हिंदी, पहिले हिंदी की मराठी? हे मित्र हिंदी करतायत.
जबाबदारी वाढलेली आहे, कारण तुम्हाला खूप मोठा अनुभव.
धन्यवाद. तुम्ही माझं पत्रकार मित्र हे अभिनंदन करताय, याचा अर्थ समस्त महाराष्ट्र माझं अभिनंदन करतोय असं मी समजतो आणि म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला धन्यवाद देतो. खरं तर ही माझी निवड ही अनपेक्षित आहे. मला स्वतःलाही माझी निवड व्हावी असं वाटत नव्हतं. माझी निवड का व्हावी नये, होऊ नये याचं कारण मी ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस आहे, मी मुंबईमध्ये राहणारा माणूस नाही आणि म्हणून मुंबईमध्ये राहणारा माणूस नेहमी मंत्रालय, विधिमंडळामध्ये त्याला येणं जाणं सोयीचं पडतं आणि म्हणून ही निवड ही एका मुंबई शहरामधल्या राहणाऱ्या सिनियर माणसाची व्हावी आणि विशेष करून आमचं युवा नेतृत्व आणि आमच्या पक्षाचं भवितव्य आमदार आणि माजी मंत्री aaditya thackeray यांची निवड व्हावी असा मी आग्रह धरला होता. परंतु शेवटी आमचे पक्षप्रमुख या संपूर्ण सभेचे अध्यक्ष या नात्यानं त्यांनी सांगितलं, मी सांगतोय भास्कर जाधवांचीच निवड झालेली आहे किंवा भास्कर जाधवांचीच निवड व्हायला हवी असा त्यांनी आदेशच दिला आणि म्हणून ज्या वेळेला पक्षप्रमुख अशा प्रकारचा आदेश देतात त्यावेळेला तो विनम्रपणे स्वीकारावा लागतो.